चला तर नवीन माझ्या एका रेसिपीमध्ये तुमचे स्वागत आहे. तर मी अनारसे बनवले आहे असे ह्या पदार्थ ह्याच पद्धतीने मी तुम्हालाही बनवायचे शिकवते. हे बघा, जाळीदार आणि खूप खुसखुशीत आणि क्रंची झालेले आहेत आणि कुरकुरीत असे आपले खमंग असे तयार आहेत. चला तर तुम्हाला मी रेसिपी सांगते काय टाकायचं आणि कसं टाकायचं. तर चला आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि हे बघा, मी आता राशनचे तांदूळ स्वच्छ करून घेतलेले आहेत आणि हे ना एक ग्लासाला थोडेसे कमी घेतलेले आहेत मी. आणि हे आता स्वच्छ दोन चार पाण्याने धुवून घ्यायचे आणि त्याच्यात कमीत कमी एक बोट असं उंच पाणी राहिलं पाहिजे ह्या हिशोबाने आपण पाणी ठेवणार आहेत. आणि त्याला एक दिवसभर भिजू द्यायचं, दुस एक दिवसभर आणि रात्रभर भिजायला ठेवणार आहे. दुसऱ्या दिवशी परत आपण त्याला सकाळी ते पाणी काढून दुसरं परत एक दोन पाण्यानं आपण धुणार आहेत. परत झाकण ठेवून परत दुसऱ्या दिवशीपर्यंत आपण ठेवणार आहेत. दुसऱ्या दिवशी सकाळी परत त्यातलं पाणी काढून आपण परत स्वच्छ त्याला धुवून घेणार आहेत. तर दुसऱ्या दिवशीचा दिवस पण त्याला आपण राहू देणार आहे. आता झालेला आहे तिसरा दिवस आपला. तर तिसऱ्या दिवशी आपण ना याला स्वच्छ परत तीन पाण्याने दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आणि त्याला सुक्खं एकदम असं सुके कप सुक्खं होऊ द्यायचं. हे बघा, आपण त्याला दोन तीन दिवस ठेवल्यामुळं त्याला छान बलून्स आलेले आहेत. तर तुम्ही पण असं ठेवा आणि दोन तीन पाण्याने असं स्वच्छ धुवून
तर हे बघा, आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि त्याला सुकवायला पण ठेवले होते चाळणीत. तर हे बघा, स्वच्छ झालेत ते आणि त्याच्यातलं पाणी पण सुकून गेलेलं आहे. आता मी एक कपडा आथरला आणि त्या कपड्यावरती ना आता मी त्याला छान पसरून देणार आहे. म्हणजे ते एकदम हे बघा, पाणी पण हाताला काहीच नाही आहे लागत, एवढे सुकलेत ते छान आता. आणि त्याला लगेच थोडा वेळ आथरून देते. एक एक ते दीड तास मी ठेवणार आहे. आंबट वल्लेच त्याला लगेच जमा करणार आहे. जमा करून लगेच त्याला मी थोडा वेळ, म्हणजे आमच्या इथं ना खूप छान ऊन येते भिंतीवरती, तर त्या उन्हानं आणि हे एकदम छान वाळून गेलेले आहेत. हे असे पसरून घेतले मी पतले पतले आणि पसरून घेतल्याच्या नंतर मी त्याला ना आता जमा करून घेणार आहे. जमा करून लगेच मी आता हे बघा छानपैकी आपले झालेले आहेत. आणि पिठाळ पिठाळ पण बघा चुरून बघितलं मी काही, तर पिठाळ पिठाळ वाटायला लागले असे. तर आपले छानपैकी असे तयार झालेले आहेत. तर मी एका टोपमध्ये काढून घेतले. तर मिक्सरचं भांडं वगैरे घेतलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये मी आता हे थोडे थोडे करून काढून घेणार आहे. लय बारीक पण नाही काढायची आणि लय जाड पण नाही काढायचे. जसे आपण ना पिठी येते बघा आपल्याला डोश्याची वगैरे किंवा आपल्या आपल्या इडलीची वगैरे, त्या टाईपमध्ये आपण काढून घ्यायचे. तर आणि मी चवीनुसार आम्हाला जेवढी पाहिजे तेवढी मी साखर टाकली. आम्ही जेवढं गोड खातो तेवढे, तुम्ही जेवढं गोड खातात त्या हिशोबाने तुम्ही साखर वापरू शकता. तर मी एक ग्लासाला तेवढी थोडं पाऊण ग्लास मी साखर वापरलेली आहे आणि साखर एका ताटात मी काढून ठेवली. अगोदर साखर काढून घेतली. आता आपण थोडे थोडे करून दोन वेळेस करून ते काढून घेणार आहेत. तर चला आता आपण हे मिक्सरला काढून घेऊया आणि मस्त थोडे थोडे करून मिक्सरला काढून घ्यायचे, हे जास्त पण नाही काढायचे आणि पाणी बिनीचा काहीच वापर करायचा नाही आहे, कारण जसे कोरडे आहेत ना ते आंबटवल्ले आहेत ते, तर तसेच काढायचे आहेत आपल्याला.
आणि
बघूया आपण दोन्हीचं आमने सामने असल्यामुळं आपल्याला कळून जाईल की आपल्याला साखर कमी पाहिजे की जास्त पाहिजे. तर चला आता मिक्सरला आपण ना आता आपण हे तांदूळ मिक्सरला थोडे थोडे करून काढून घ्यायचे तर आणि थोडे थोडे करून काढून घ्यायचे आपल्याला. आणि जाडसर थोडेसे जाडसरच ठेवायचे, जास्त बारीक नाही करायचं आपल्याला हे. चला तर आपण ना हे आता पीठ चाळून घेऊया. म्हणजे ह्याच्यात तांदूळ असलेले तांदूळही निघून जातील आणि ते काही असलं नाही याच्यामध्ये तर ते सर्व निघून जाईल, जाडसरपणा सगळा आपले मग काही प्रॉब्लेम येणार नाही आपल्याला अनारसे बनवायला. आणि साखरही आपण चाळून घेणार आहोत. तर साखर नाही घेतली तरी चालेल चाळून, पण पीठ आपण नक्की चाळायचं आहे. तर चला आता आपण पीठ चाळून घेऊया. थोडं थोडं करून आपण पीठ चाळ. तर हे बघा मी इथे एक टोपलं घेतलं आहे, त्याच्यामध्ये चाळणी ठेवली आणि आपण थोडं थोडं पीठ करून आता हे चाळून घेणार आहे. आणि हे काय याच्यामध्ये निघलं ना तर आपण हे चाळलेल्या पिठामध्ये निघलं ना तर हे वापरायचं नाही. आता हे आपण वरचं हे वापरून वाप वापरायचं नाही आहे, ह्याच्यात आपण हे बिलकुलही कशालाच टाकायचं नाही, आपण हे वेगळंच ठेवू. इथं आपण घेतलेलं आहे दूध. आता आपल्याला जेवढं लागेल तेवढं आपण टाकणार आहे. तर हे बघा एका वाटीमध्ये मी दूध घेतलेलं आहे. आणि आता इथं आपण इथं आपलं साहित्य घेतलेलं आहे अनारशाचं पीठ आणि साखर कालवलेलं. तर हे बघा याच्यामध्ये ना छानपैकी पहिलेच पाणी म्हणजे असं पाणी सुटल्यासारखं झालं याला साखर ना. तर हे बघा पहिलेच याचा गोळा बनू लागला. म्हणून आपल्याला ना खुसखुशीत होण्यासाठी जास्तीत जास्त निब्बरच पीठ ठेवायचे आणि आपल्याला चम्मचनंच घेऊन आपण याला टाकणार आहे. तर चम्मचनं थोडं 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 तुम्ही टाकू शकता, तर कारण एकदम नाही टाकायचं आपल्याला, कारण हे पतलंही होऊ शकतं, कारण याला पहिले साखरानं खूप पाणी सुटायला आहे, म्हणून हे ना आपल्याला हळूहळूच मिक्स करून घेणं आहे. तर चला आपण याला मिक्स करून घेऊ आणि याचा छानपैकी गोळा करून घेऊ. निब्बर गोळा करायचा आपल्याला याचा. तर बघा आता, तर हे बघा आपला याचा गोळा छान बनवून घेतलेला आहे मी, कारण याला पहिलेच खूप सारं पाणी सुटू लागलेलं आहे साखरमुळं, तर याला घट्टच केलेला आहे मी. तर बघा आता छानपैकी हा घट्टपणे आता होऊ लागला, कारण हे बघा आता आता हा घट्ट तयार आहे. तर आता माझ्या हाताचं मी काढून घेते पूर्ण व्यवस्थित आणि याला हाताचं हलक्या हातानंच काढून घेणार आहे, कारण हाताचं आपण जास्त नाही काढायचं, हलक्या हलक्या हातानं हाताचं काढून घेणार आहे. आणि आता याला ना गोळा केलेला आहे आपण याचा आता, तर याला आपण असंच भिजायला ठेवून देणार आहे, कारण याचा जास्त गोळा आता तयार झालेला आहे. तर हे बघा आता याला असंच आपण भिजू देणार आहे. तर याच्यावरती झाकण ठेवून देऊया आता.
तर चला, आपलं तीन तास झालेले आहे, तीन चार तास होऊन गेलेले आहेत. तर आपण पीठ बघू आपलं कसं झालेलं आहे. तर हे बघा, आपलं पीठ छानपैकी तयार झालेलं आहे. हे बघा, म्हणजे आपण याला हातावर सुद्धा आता अनारसा बनवू शकतो. वा, किती भारी पीठ भिजलं आहे आपलं बघा, खुसखुशीत छान. आणि हे बघू शकता तुम्ही, असं जाळीदार छानसं पीठ भिजलेलं आहे आणि आपले छानपैकी आता बनतेसुद्धा. आपण याला आता खसखस लावून घेणार आहोत. हे बघा किती छान तयार झालेले आहेत. आणि याला सेप आपोआपच सेप यायला लागला, कारण की एवढे छान भिजलेत नाही आणि खुसखुशीत होणार आहेत, जाळीदार. तर हे बघा आपले अनारसे किती छान व्हायलेत. आणि आपण याच्यात काहीच नाही टाकलेलं काल, तुम्ही पण बघितलेलं आहे आपण याच्यात काय टाकले म्हणून. साधी आणि सोपी रेसिपी सारखं आपण जे बनवतो ना रेसिपी वगैरे त्या टाईपचंच आहे. तर आपण हे कधी मुलांसाठी जे आवडतं तुम्हाला घरी, तर ते मुलांसाठी वगैरे कधीही आपण बनवू शकतो ते हे. तर हे बघा किती छान. तर हे बघा आपले अशा आकारात झालेले आहेत. आपण काही जास्त पतले पण नाही आणि जास्त जाड पण नाही बनवलेले. आणि याला आता लावून घेऊ आपण खसखस. तर हे बघा किती छान खसखस लागू लागली याला. आणि आपण याला आता पलटी करून पण खसखस लावून घेऊ दोन्ही बाजूला. तर चला मी आता पूर्ण एवढी अशी खसखस लावून घेते. आणि हे बघा सहजासहजी आपल्या हातावर येऊ लागलं, एवढे छान झालेले आहे, बिघडणार नाही, शंभर टक्के गॅरंटीनं सांगते की तुमचे पण कधीच बिघडणार नाही. आणि जाळीदार खुसखुशीत आपले असे अनारसे तयार होणार आहेत. तर चला आता आपण पूर्ण रेसिपी करून घेऊ. हे बघा आपल्या अशा पद्धतीनं छान तयार करून घेतलेले आहे मी अनारसे. आणि हे बघा बघू शकता तुम्ही इझिली निघायला लागलेत हे. तर हे बघा आपले इझिली अनारसे असे निघू लागलेले आहेत. आणि आता याला तळून घेऊ आपण. चला तळायला टाकू आपण याला आता.
तर हे बघा आपले तेल तापून झालेलं आहे. मी बनवून घेऊस तर इकडं तेल मी बारीक गॅसवर तापायला ठेवलेलं आहे आणि तापून आपलं तेल झालेलं आहे. मी थोडंसं याच्यात अनारशाचंच पीठ टाकून बघितलेलं आहे. तर आपलं तेल खूप छानपैकी तापलेलं आहे आणि मी बनवलेले ते अनारसे पूर्ण मी आता त्यात तळायला टाकणार आहे. तर हे बघा मी चार अनारसे जास्त पण नाही टाकायचे, म्हणजे मोकळे त्याला फुलता आले पाहिजेत ते. तर आपण भरपूर तेल याच्यात क काल मी कमी प्रमाणात तेल घेतलं होतं, पण आज मला ते जास्त तेल का घेतलं मी, म्हणजे येईल दीपावलीचं आता कशाला तरी कामं तेल. तर बघू आता आपण काय केलेलं आहे. मी भरपूर तेल टाकून घेतलं आता मी याच्यात आणि त्याला छान फुलू दिलं आणि त्याची त्याची जागा सोडीपर्यंत त्याला हलवायचंच नाही आहे, कारण ते फुलतात आणि वरती येतात थोडे थोडे होऊन. तेव्हा आपण त्याला हलवून घेऊया, पलटी करायचं तेव्हा त्याला, तोपर्यंत त्याला हातच नाही लावायचं. हे बघा छानपैकी असे ना मस्तपैकी असे होऊ लागले तर. आणि इकडून ना ह्या साईडनं झालेच नव्हते इकडच्या साईडचे, म्हणून मी ते सोडून दिले. आणि पलीकडचे दोन छान तेलात व्यवस्थित पडल्यामुळं ते फुलून वरती आले आणि त्यांचा कलरही खालून चेंज झाला लगेच.
तरी पण मी त्याला पलटीलं नव्हतं, कारण की थोडा वेळ छान त्याला होऊ द्यायचं होतं आणखीन, म्हणून मी काही त्याला पलटीलं नव्हतं. आणि दोन्ही बाजूनं पलटायचं असं काही नाही आहे अनारशाला एकाच बाजूनं पलटायचं म्हणून. खूप काही जणं एका बाजूनं पलटीतात अनारशाला, पण नाही, दोन्ही बाजूनं अनारशाला पलटून घ्यायचं आणि छानपैकी आपले अनारसे दोन्ही बाजूनं तळून घ्यायचे, कारण ते मधी असं ने एका साईडनं तळले जातं व्यवस्थित, एका साईडनं नाही तळले जात, व्हाईट व्हाईट राहते एका साईडनं, एका साईडनं पूर्ण हो-, होतं आहे. असं नाही करायचं, दोन्ही साईडनं व्यवस्थित त्याला तळून घ्यायचं आणि गॅस बारीकच करायचा, म्हणजे आपलं पीस पीठमध्ये पिठाळ पिठाळ काहीच लागत नाही आहे.
असे छानपैकी
तर हे बघा आता किती बारीक गॅसवर किती छान कलर चेंज झाला त्यांचा आणि बघा किती छान तयार झालेले आहेत आपले अनारसे.
मस्त आपले फुललेले आहेत, बघू शकता तुम्ही. तर ह्याला आपण आता असं सुकवून घ्यायचं आहे.
आणि मी शंभर टक्के ना गॅरंटीने सांगते की माझ्या पद्धतीने जर तुम्ही हे अनारसे बनवून बघितले ना तर तुमचे हे अनारसे असेच येणार, न तेलात विरघळणार, न असं तेलात काही खराब होणार किंवा तुटणार पण नाही किंवा असं पगळणार पण नाही आहे. व्यवस्थित आपले जसेला तसे अनारसे आपण जसा बनवला होता अनारसा तसाच अनारसा तयार झाला आणि फुलला आणि जाळीदार एकदम छानसा असा तयार झालेला आहे आपला अनारसा. तर तुम्ही बघू शकतात अनारसा आपला कोण्या पद्धतीने कसा तयार झालेला आहे. तर हे बघा मी तुम्हाला तोडूनही दाखवला की आपला अनारसा कशा पद्धतीने तयार झालेला आहे. तर हे बघा पूर्ण किती छान आपला जाळीदार आणि फुलला पण आणि क्रंची आणि कुरकुरीत एकदम, तुम्ही सहजासहजी याला एक महिनाभर वापरू शकतात असा अनारसा आपला तयार आहे.